माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चायनीज गाडा सुरू ठेवण्यासाठी अडीचशे रुपयांचा हप्ता का देत नाही या कारणावरून आठ जणांच्या जमावाने एका तरुणावर पाठीवर चाकूने तर डोक्यामध्ये कोयत्याने वार करून खुनी हल्ला करण्याचा प्रकार पूर्व भागातील गेंट्याल चौक येथे घडला. प्रवीण चंद्रकांत शेषगिरी, वय वर्ष सव्वीस, राहणार Patilnagar M I D C road, Solapur असे जखमी तरुणाचे नाव असून सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये आकाश मुदगल, हब्बू बनपट्टे, आर के सुनील, शेरा सागरसह अन्य आठ जणांविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला आहे. या फिर्यादीत म्हटले आहेत की फिर्यादी प्रवीण शेषगिरी यांचा गेंट्याल चौकात चायनीजचा गाडा आहे. ते येथे व्यवसाय करण्यासाठी नमूद आरोपींनी सोमवारी रात्री उशिरा येऊन अडीचशे रुपयांचा हप्ता मागितला. त्यास फिर्यादीने नकार दिल्याने चिडून अगोदर लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी पळून जात असताना नमूद आरोपीतील एकानं पाठीमध्ये चाकूने वार केलं तर दुसऱ्यानं कोयत्यामध्ये डोक्यावर वार करून त्याला जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. ह्या सर्वांवर गुन्हा नोंदवला गेला असून या प्रकरणी अधिक तपास फौजदार बनकर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.